नमस्कार, Maharashtra Samachar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बालघाटीतील अनुसूचित जमाती सेवा संघ परभणी यांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या आंदोलन मैदानात बेमुदत आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस. या उपोषणाला गंगाखेड विधानसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार रत्नाकर गुट्टे यांची प्रतिनिधी म्हणून आमदार गुट्टे यांच्या पत्नी रेखाताई यांनी आज दिनांक 15/9/2025 रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत त्यांना भेट दिली. रेखाताई गुट्टे यांनी पहिले बंजारा समाजाचे उपोषणाला भेट दिली, त्यानंतर ते उपोषण सुटले. तसेच दुसरे उपोषण महादेव कोळी मल्हार कोळी जमातीला भेट दिली. रेखाताई गुट्टे यांनी आमरण उपोषण करणाऱ्यांना आश्वासन दिले, लवकरच आमदार गुट्टे साहेब विधानसभेत तुमचे प्रश्न मांडणार. आणि रेखाताई गुट्टे यांनी आमरण उपोषणाला बसलेले उपोषणकर्ता व उपस्थित नागरिकांना विश्वास दिला. आमदार गुट्टे साहेब त्यांच्या परिवार तुमच्या सोबत आहे, लवकरच निकाल लागेल असाही रेखाताई गुट्टे यांनी आमरण उपोषण करते व समाजातील नागरिकांना विश्वास दिला. यावेळी गणेश सूर्यवंशी सचिव, निवृत्ती रेखळगेवार कोषाध्यक्ष, रमेश पिठ्ठलवार, गोविंद विकास कांबळे, रंगनाथ मराठवाडा, अंबादास अच्युत सोगे, बालकिशन बंडेवार, प्रभाकर कुडकेवाड आदींसह कोळी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. परभणी जिल्हा प्रतिनिधी परवेश शेख, परभणी.
आज खरोखरच मला खूप चांगलं वाटलं की कुणीतरी झगडलं पाहिजे आणि त्यांच्या हक्काचं आहे. तर आज बंजारा समाज आणि मराठवाड्यातला महादेव कोळी समाज आज इथं उपोषणाला बसलेले आहेत, पण त्यांनी स्वतःच्या हक्कासाठी लढत आहेत आणि यांच्या नोंदी निजामकालीन हैदराबाद गॅजेटमध्ये आहेत, पण त्यांच्यापर्यंत आणखीन पोहोचत नाहीत, त्यांना सर्टिफिकेट मिळत नाही. तर हे कुठंतरी आपल्यापासून म्हणजे दुरावलेलं आहे. तर आपल्या हक्काचं आहे पण आपल्या पदरात नाहीये. तर आज मला खूप चांगलं वाटायला लागलंय की म्हणजे स्वतःच्या हक्कासाठी आज लढायला लागलेत आणि एक लढाऊ तयार व्हायला लागलेत, है ना, आणि ते लढले पाहिजेत. कारण का तर भविष्यामध्ये पूर्ण लेकरांचा आपल्याला विचार करावा लागतोय. तर आज मला आमचा पूर्ण साहेबांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि लवकरात लवकरच साहेब सभागृहामध्ये पण मांडणार आहेत. तर आणि यांच्याही पूर्ण मागण्या पूर्ण होतील, दोन्ही समाजाच्या मागण्या पूर्ण होतील. आणि जे त्यांच्या हैदराबाद गॅजेटमध्ये जो विषय आहे त्यांचा, है ना, की त्यांच्या नोंदी आहेत पण त्यांच्या आतापर्यंत त्यांना मिळाल्या नाहीत, त्या त्या पूर्ण कशा होतील याच्यासाठी साहेब प्रयत्नशील राहतील आज.
बंजारा समाजचा उपोषण संपलं मॅडम, तिकडलं काय आश्वासन काय झालं?
ते कलेक्टर साहेबासोबत साहेबाचं पण बोलणं झालं फोनवर, तर त्यांनी सांगितलं की बाबा हैदराबाद म्हणजे त्यांनी निवेदनामध्ये दिलेलं आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये त्यांच्या नोंदी आहेत. तर
प्रश्न विधानसभामध्ये साहेब उचलणार का?
दोन्ही दोन्ही उचलणार आहेत, कारण हा आदिवासी समाज पण, समाजाचा पण विषय मांडणार आहेत आणि आपला बंजारा समाजाचा पण मांडणार आहेत, कारण त्यांच्या नोंदी आहेत. निजामकालीन जे हैदराबाद गॅजेट आहे त्याच्यामध्ये या दोन्ही समाजाच्या नोंदी आहेत, पण त्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीयेत. तर ते जे काही अडचणी असतील तर ते त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम हे साहेब लवकरात लवकर करतील आणि आपल्या सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये हा प्रश्न लवकरच मांडतील.
दोघ जण बसलेले आहेत इथं, है ना? आपला समाज नाही, म्हणजे समाज बंजारा समाज आणि आपला आदिवासी समाज, है ना? तर परभणी इथे बसला आहे. तर मला साहेबांनी सांगितलं, साहेबाची तब्येत खराब आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती है ना? तर साहेबाला चक्कर आली होती म्हणून त्यांचं ते थोडंसं टेस्ट बाकी होत्या, मग आज येईल पण संध्याकाळपर्यंत पोहोचतील साहेब. तर साहेबांनी मला पाठवलं मला इथं की आपले दोन्ही जे कोळी समाज आहे, महादेव कोळी समाज आणि बंजारा समाज, त्यांना जाऊन भेट दे म्हणून मला पाठवलं आहे साहेबांनी. तर आज मला खूप छान वाटलं की मला म्हणजे कोणीतरी आपल्यासाठी काहीतरी करतंय आणि आपल्या आदिवासी बांधवासाठी, है ना, कोणीतरी लढलं पाहिजे, कोणीतरी झगडलं पाहिजे आणि हे आपल्याला आपल्या हक्काचं आहे, है ना? आणि ते आपण मिळवलं पाहिजे. आणि तुम्ही समाज सर्व, माझा महादेव कोळी समाज सगळा हा साहेबाचा परिवार आहे आणि 100% साहेब आपल्या सभागृहामध्ये मान्य करतील. आणि आपल्याला जे सर्टिफिकेट पाहिजे असते, मला त्यांनी सांगितलं की मिळतच नाहीये, है ना? सगळं आहे पण आपल्या पदरात नाहीये, है ना? आपल्या पदरात आहे का? सगळं आहे, पण कुठे गेले माहीतच नाही कुठे येते. तर हे 100% साहेबांनी सांगितले की मी सभागृहामध्ये हा प्रश्न मांडेल तुमचा, है ना? कारण का तर हा समाज सगळा माझा पाठबळ आहे, माझा परिवार आहे. तर ह्या सगळ्या परिवाराची काळजी घेणं हे साहेबाचं काम आहे. आणि तुमच्या सगळ्या जे काही तुमचं ST मधून आरक्षण आहे त्याचा साहेबाचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि सगळं काम आपलं 100% पूर्ण होणार आहे. मी तुम्हाला एकच ग्वाही देते की तुम्ही कुणाचे भक्त आहेत तर गणपती बाप्पाचे भक्त आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की आपल्याला आणखीन दुसऱ्या धर्माची ज्यावेळेस आपण स्थापना केली होती आणि आपला मराठवाडा है ना, मराठवाडा म्हणलं की बरेच जण म्हणतात की मागासलेलाच आहे आणि खरंच मागासलेला आहे, है ना? कारण का तर आदिवासी, मराठवाड्यातला महादेव कोळी आपला आदिवासी समाज हा सगळ्यात महत्वाचा समाज आहे आणि तो आणखीनही भटकत आहे, हो ना? का तर आपल्याला आणखीनही निजामकालीन त्याच्यामध्ये आपली नोंदी आहे, पण आणखीनही आपल्याकडे घेतली जात नाही. आपल्याकडे आणखीनही सर्टिफिकेटला भटकावं लागते, परेशान व्हावं लागते आणि कितीही परेशानी झाली तरी मिळत नाही. आणि म्हणून आपले सगळे आज मुलं त्याच्यापासून वंचित आहेत. तर प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या न्यायासाठी साहेब 100% झगडणार आहेत. कारण का तर तुम्ही सर्व साहेबाचे परिवार आहात, है ना? तुम्ही सर्व परिवार आहात. आणि विधानसभेमध्येही आता लवकरच आताच झालेलं आहे आणि बऱ्याच ह्याच्यामध्ये साहेबांना मांडलं पण आहे, है ना? आणि इथून पुढे तुमच्या समाजासोबत, आपल्या समाजासोबत, है ना, महादेव कोळी समाजासोबत सदैव साहेबाचा पाठिंबा राहील. आणि मी आणखीन एक ग्वाही देते मी तुम्हाला की आज संध्याकाळपर्यंत तर साहेब येणारच आहेत, है ना?
आहे, है ना? पण आपल्या आरक्षणापासून आपण आजही वंचित आहोत. बंजारा समाजाचाही तोच आहे. निजामकालीन राज्यामध्ये त्यांची नोंद आहे, पण त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही. आपल्याही आदिवासी समाजाचं तोच आहे, पण आपल्याही पोहोचलं नाहीये. तर 100% हा साहेब विषय मांडतील आणि पूर्णपणे आपल्या परिवारासाठी लढतील, आपल्या आदिवासी समाजासाठी. आम्ही दोघंही तुमच्या पाठीमागं आहात. तुम्ही बिलकुल काळजी नाही करायची, कारण का ते आपल्या हक्काचं आहे. बंजारा समाजाचंही आपल्या हक्काचं आहे आणि आपल्या आदिवासी म्हणून महादेव कोळीही आपल्या हक्काचं आरक्षण मागते आणि.